गेल्या काही दिवसांपासून नगर शहरामध्ये काही लोक नगर शहरामध्ये जातीवादी दंगल मोठ्या प्रमाणात भडकवण्याच्या प्रयत्नात आहे. त्याच प्रकारे आज सकाळी पण एक आंदोलन कोटला भागामध्ये झालं. यामध्ये काही मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते हे आंदोलन होऊ नये किंवा हा रस्ता रोको मुलांनी करू नये यासाठी प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी काही तरुणांनी एक वेगळं वळण घेऊन तिथून त्या रस्ता रोकोला एक प्रक्षोभक असं वळण दिलं आणि त्यामध्ये काही निरपराध लोक देखील पोलीस प्रशासनाने अटक केलेली आहेत. माझी या निमित्तानं पोलीस प्रशासनाला मागणी आहे की जे कोणी दोषी नसतील त्यांच्यावरती कुठल्या प्रकारे कारवाई करू नये आणि जे खरोखर दोषी असतील त्यांच्यावरती कुठली कारवाई केली तरी कोणी काही त्याला मध्यस्थी करणार नाही. परंतु जर समजा कोणी जाणून बुजून या दंगल भडकवण्याचं काम करत असेल तर मुस्लिम समाजाला माझं आव्हान आहे की तुम्ही ज्या कोणाच्या बरोबर तुम्ही राहत असाल, काय असेल, त्या लोकांच्या तुम्ही सत्यता पडताळून पहा. आपण सामाजिक सलोखा नगर शहरामध्ये जपत असताना या अशा दंगली घडणं हे अत्यंत चुकीचं काम आहे. नगर शहराचा इतिहास हा सर्व धर्म समभाव या भावनेचा आहे, परंतु काही लोक मुद्दाम मुस्लिम समाजाला भडकवण्याचा प्रयत्न करतायत. तर मुस्लिम समाजातील तरुणांनी भडकून न जाता आपल्यातील जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांच्या मार्गदर्शनाने काम करावं आणि शहरामध्ये एक शांतता नांदवावी. जय भीम.